डबल महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांनी आज एका बाईटमध्ये सांगितलं की पंचांनी घेतलेला निर्णयाचं वाईट वाटतंय आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आता या डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांच्या मोठ्या घोषणेनं पुन्हा एकदा आता चर्चेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत Chandrahar Patil आहेत. मला एक सांगा, काय भूमिका आहे तुमची? आता पृथ्वीराजने जी भूमिका जाहीर केली त्याबद्दल तुमचं मत काय?
खरोखर पृथ्वीराजचं अभिनंदन केलं पाहिजे. दोन गोष्टीसाठी अभिनंदन केलं पाहिजे की त्यानं कुस्ती खेळण्यास परत तयारी दाखवली. म्हणजे खरोखर हे मोठं हे खेळाडूच करू शकतो. खेळाडू वृत्तीनं त्यानं आज कुस्ती खेळण्याची तयारी दाखवली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यानं बोलताना असं पण सांगितलं की पंचाच्या निर्णयाचं वाईट वाटतं. ह्यातनं जे समजायचं ते सर्व प्रेक्षकांनी असेल, जनतेने समजलं असेल पंचाच्या निर्णयाचं का वाईट वाटतं. जे गेली चार पाच दिवस झाले मी ज्या गोष्टीवर बोलतोय त्या गोष्टीवर शिक्कामोर्तब आज पृथ्वीराजनेही केलेला आहे. शिवराजनं तर काय शिवराजवरच अन्याय झालेला होता, पण एवढं बोलून ते थांबला नाही तर परत कुस्ती खेळण्याची तयारी दाखवली. म्हणजे खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. आज एक खेळाडू किंवा एक महाराष्ट्र केसरी किंवा एक पैलवानच समजू शकतो की पृथ्वीराजनं आज काय निर्णय घेतलेला आहे. खरोखर त्या निर्णयाचं मी कौतुक करतो आणि ते कौतुक नुसतं मोकळं करत नाही, तर परत ही कुस्ती Sangli शहरामध्ये लावून दोघांना पंचवीस पंचवीस लाख रुपये देऊन त्यांचा योग्य सन्मान करून ही कुस्ती लावून पृथ्वीराज मोहोळ हा दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी आहे हे सत्य आहे. ह्या कुस्तीमुळे ह्यात कुठलाही बदल होणार नाही, पण कमीत कमी जनतेच्या मनामध्ये जो संभ्रम तयार झालेला आहे की पृथ्वीराज शिवराजला वाटतं की माझ्यावर अन्याय झाला, आज पृथ्वीराजच्या मनालाही वाटलं असतं की पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं कुठं मी महाराष्ट्र केसरी झालो का. ह्या सगळ्याच गोष्टीवर पडदा पडेल. जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो वाद तयार झालेला आहे तो Sangli त येऊन थांबवण्याची आम्ही तयारी केलेली आहे आणि त्यांचा सन्मान करून, योग्य ते सन्मान करून ह्या ही कुस्ती आयोजन करण्याचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. पृथ्वीराजने तयारी दाखवलेलीच आहे. शिवराजवर संपर्क करून त्यांच्या वेळेनुसार तारीख घेऊन ही कुस्ती Sangli शहरामध्ये तरुण भारत स्टेडियमला आपण लवकरच त्यांच्या वेळेनुसार घेऊ.
पंचांनी निर्णय डिक्लेअर केल्यानंतर तुम्हीसुद्धा तुमची भूमिका स्पष्ट केली होती की पंचांना गोळ्या घातल्या पाहिजे, अशा भूमिकेमुळं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. आता यापूर्वी तुम्ही बैलगाडी शर्यतीचं नीटनेटकं नियोजन करून स्पर्धा घेतल्या होत्या. पुण्यात ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यात नियोजन नव्हतं का? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही घेताय त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश काय?
पुण्यामध्ये मी झालेल्या स्पर्धेच्या स्पर्धेला नियोजन शून्य नियोजन होतं, म्हणूनच तिथं हा दंगा झाला. आज फायनलची कुस्तीसुद्धा यूट्यूबमध्ये आहे, सय्यद चाऊसची म्हणजे फायनलची कुस्ती, त्यातही तुम्हाला बघितल्यानंतर कळेल की नियोजनाचा किती अभाव आहे, म्हणून त्या घटना घडल्या. म्हणजे माझ्याविषयी अन्याय जो केला अन्याय तो त्यामुळेच केला की नियोजन नसल्यामुळं. दुसरी गोष्ट बैलगाडी स्पर्धेचं, बरोबर ना, बैलगाडी स्पर्धेत आपण जे एक शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे विषय म्हणलं तर कुस्ती आणि बैलगाडी. कुस्ती क्षेत्रामध्ये मी स्वतः काम करतोयच, कुठेतरी बैलगाड्यां क्षेत्राच्या माध्यमातून बैला शेतकऱ्यांचा कुठेतरी फायदा व्हावा म्हणून आपण भव्य दिव्य असं आयोजन नियोजन करून आत्तापर्यंत जवळजवळ चार ते पाच बैलगाडी स्पर्धा घेऊन तो चार ते पाच थार असतील, ट्रॅक्टर असतील, बुलेट, होंडा गाडी अशा अनेक वाहनांच्या रूपानं, बक्षिसाच्या रूपानं त्या शेतकऱ्यांना ती बक्षीस दिलेलं आहे. आणि त्याचा फायदा एवढाच झाला की त्या क्षेत्राची एक विशिष्ट प्रकारची उंची वाढली आणि त्या उंची पाट वा वाढण्यापाठीमागं बरोबर त्या बैलांच्या किमतीला जो बैल आज पन्नास हजार रुपया खरेदी विक्री होत होती त्याची त्याची आज पाच पाच लाखापर्यंत त्याची खरेदी विक्री व्हायला लागली. जो बैल स्पर्धेत पहिला नंबर यायचा त्या बैलाची किंमत जास्तीत जास्त अकरा ते पंधरा लाखा किंवा वीस लाखापर्यंत जाऊन थांबायची. आज एक कोटी एक कोटीच्या वरती बैलाची किंमत झालेली आहे आमच्या स्पर्धेमुळं. खरोखर ही आमच्या फाउंडेशनसाठी अभिमानाची गोष्ट आहे. ज्या स्पर्धेचं आम्ही आयोजन केलं त्या स्प आयोजन तेच आयोजन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलं जातं आहे आणि कुठेतरी त्या क्षेत्राची उंची वाढवण्याचं काम आमच्या फाउंडेशननं केलेलं आहे.
या कुस्तीच्या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश काय दाखवून द्यायचा आहे तुम्हाला महाराष्ट्राला? तुम्ही आता ज्या दोन कुस्त्या घेणार आहेत, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षेंच्या,
त्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आज जो एक संभ्रम तयार झाला आहे जनतेच्या मनामध्ये, आणि आज मी खात्रीनं सांगतो एक पैलवान म्हणून, दोन वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून, तो संभ्रम शिवराजच्या आणि पृथ्वीराजच्या मनामध्ये सुद्धा जा तयार झालेला आहे. हा संभ्रम कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून ही कुस्ती घे पाठ घेण्याचा पाठीमागचा उद्देश आहे. कारण Sangli जिल्ह्याला खूप कुस्तीची मोठी परंपरा आहे. हिंद केसरी गणपतराव आंदळकर वस्ताद, हिंद केसरी मारुती माने भाऊ आणि सहा ते सात महाराष्ट्र केसरी ह्या Sangli जिल्ह्यानं महाराष्ट्राला आणि देशाला दिलेले आहेत. त्यामुळे Sangli जिल्ह्यातली खूप कुस्तीची मोठी परंपरा आहे आणि त्या Sangli जिल्ह्यामध्ये हा महाराष्ट्रात संपूर्ण उठलेला वाद जो आहे तो येऊन कुठंतरी थांबेल आणि कुस्ती क्षेत्राची जी बदनामी झालेली आहे किंवा कुस्ती क्षेत्राला जी उतरती कळा लागण्याच्या वाटेवर आहे ती कुठंतरी थांबेल ही एक अपेक्षेनं मी आज कुस्ती परत घेत आहे.
कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल, या दोघांच्या पण महाराष्ट्र केसरी स्पर्धा होतात. मुख्यमंत्र्यांना तुम्ही काय विनंती करत आहात या सर्व गोष्टीच्या माध्यमातून?
खरं तर पूर्वीपासून कुस्तीगीर परिषद काम करत होती, आज दोन वर्ष झालं कुस्तीगीर संघ काम करतोय. पण ह्याच्यामुळं जी कुस्ती महाराष्ट्र केसरीला एक नाव, एक दर्जा होता ह्या महाराष्ट्रामध्ये, तो दर्जा कुठेतरी कमी व्हायला लागला आहे. कुस्तीगीर परिषद आणि कुस्तीगीर संघ ह्यांनी दोघांनी एकत्र येऊन एक महाराष्ट्र केसरीची स्पर्धा भरवावी व शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाडवर जी तीन वर्षाची बंदी घातलेली आहे ती बंदी उठावी म्हणून मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेबांना भेटून ह्या सर्वांना निवेदन देऊन ह्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असणारा, शेतकऱ्यांच्या घरातच बैलगाडी असेल किंवा पैलवान असेल जन्माला येतात, ह्या शेतकऱ्यांच्या भावना ओळखून तुम्ही ह्या गोष्टींचे निवेदन मी सर्व प्रमुख नेत्यांना देणार आहे.
दोन हजार नऊला तुमच्यावर जो अन्याय झाला त्या संदर्भात तुम्ही तुमच्या दोन्ही गदा महाराष्ट्र केसरीच्या परत करणार होता, तुमची भूमिका आत्ता काय आहे?
माझा त्या पाठीमागचा उद्देश एवढाच होता की सर्वांनी मान्य करावे की चंद्रहार पाटलावर अन्याय झालेला आहे. माझी ह्या पाठीमागची भूमिका काय अशी नव्हती की परत कुस्ती लागावी, ते काही शक्य नाही आता, किंवा मला ती गदा द्यावी हे पण शक्य नाही. फक्त माझ्या मनाचं समाधान, गेली सोळा वर्ष झालं त्यातनं मी बाहेर निघालेलो नाही अजून, कुठल्याही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत मी आज जात नाही, बघायला सुद्धा जात नाही, की कुठेतरी माझ्या मी त्या ह्याच्यातनं बाजू ह्याच्यातनं बाहेर निघावं म्हणून ही मी मागणी केली होती की सर्वांनी मान्य करा, Chandrahar पाटलावर अन्याय झाला होता. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि अजून दाखव पूर्ण कुस्ती दाखवायची तयारी आहे माझी की माझ्यावर अन्याय झाला. ह्या सर्वांनी मान्य केलं तर कुठेतरी माझ्या सन्मानाला समाधान होईल.
काका पवारांनी मान्य केले असं म्हणताय ना?
अर्जुन पुरस्कार विजेते त्यावेळेचे कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष आणि आता खरोखर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात काका पवारांचं खूप मोठं नाव आहे कुस्ती क्षेत्रामध्ये, त्यांनी स्वतः कबूल केले की Chandrahar पाटलावर दोन हजार नऊ साली अन्याय झालेला होता. परत संदीप आप्पा भोंडवे जे आज कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आहेत, त्यां त्यावेळेस ते मला वाटतं एक जिल्हा तालीम संघाचे पदाधिकारी होते दोन हजार नऊ साली, त्यांनीही कबूल केले की Chandrahar पाटलावर अन्याय झालेला होता. माझी अपेक्षा एवढीच होती, अजून एक दोन पदाधिकाऱ्यांनी जर मान्य केलं, खरं काकासाहेब पवार, संदीप आप्पा भोंडवे हे खरं प्रमुख व्यक्ती आहेत, ह्यांनी मान्य केलं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. अजून एक दोन पदाधिकाऱ्यांनी जर मान्य केलं की माझ्या मनाच्या समाधानासाठी हे चाललं होतं, मला काही शेवटी आज माझ्या गदा नेल्या म्हणजे माझं पद कोण काढून नेणार नाही. माझ्याकडे चांदीच्या पासष्ट गदा आहेत, त्यातल्या दोन महाराष्ट्र केसरीचे आहेत. तर मग ही काय फक्त माझ्या भावनेचा विषय होता की ज्या ह्याच्यामध्ये मी गेली सोळा वर्षे बाहेर निघालेलो नाही, ते कुठं तर माझ्या मनाला समाधान व्हावं म्हणून ह्या हा निर्णय मी घेतलेला होता. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आणखीन एक दोन पदाधिकारी मान्य करतील, जसं काकासाहेबांनी केलं, जसं संदीप बाप्पांनी केलं.
मूळ प्रश्न राहतोय, पंचांनी जो निर्णय चुकीचा दिला असं तुमचं मत आहे. आता शिव श ह्यांनी सुद्धा पृथ्वीराज मोहोळने सुद्धा तेच ज वाईट वाटते असं बोललेलं आहे. या पंचांच्यावरती काय केलं पाहिजे याबाबत तुमची भूमिका काय आहे?
मी माझ्या वक्तव्यावर अजूनही ठाम आहे, त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत का तर शंभर टक्के घातल्या पाहिजेत. कारण आज त्या शिवराजचं आयुष्य मी कुस्ती घेतली तर त्याचं आयुष्य परत तो टेबल महाराष्ट्र केसरी होऊ शकत नाही, म्हणजे आता ह्या वर्षीचा होऊ शकत नाही, ती कुस्ती परत लागू शकत नाही. ते एका पंचाच्या पाच सेकंदाच्या चुकीमुळं त्याचं वीस वर्षाचं क कष्ट वाया गेलं ही सत्य आहे आणि ह्या पंचांच्या चुकीमुळं झालेलं आहे. माझ्या बाबतीत ही माझाही आज माझ्या माझाही आक्षेप माझ्या विरोधक पैलवानावर नाही. आज दोन हजार नऊ सालच्या माझा आक्षेप त्यावेळी पंचावरच आहे. आज हे आक्षेप माझा फक्त त्यामध्ये शिट्टी वाजवणाऱ्या पंचावर आक्षेप आहे. मग ह्यांना जर खरोखर त्यांच्यावर वचक बसवायचं असलं तर मी सांगितलेली शिक्षा बरोबर आहे. आणि तरीसुद्धा मग आता मी आज ही कुस्तीगीर परिषद, कुस्तीगीर संघ ह्यांनी एकत्र येऊन ह्या गोष्टींचा खरोखर गांभीर्याने विचार करून आज तो मला वाटतं शिवराजच्या आणि पृथ्वीराजच्या मोहोळच्या कुस्तीला पंच उभारला, ते अजून मला माहीत नाही कोण आहे, पण तो एकदम नौका पंच होता असं मला ऐकायला मिळालं. पण ह्या ह्या अशा रिस्क कुस्तीगीर संघानं किंवा कुस्तीगीर परिषदेने घेऊ नये, तिथं चांगले तज्ज्ञ पज्ञ पंच उभा आणून उभा करावेत, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यासाठीच मी Sangli जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची मागणी केलेली आहे की अनेक गोष्टीचा पायंडा ह्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा भविष्यात पडला पाहिजे, Sangli जिल्ह्यातनं सुरुवात झाली पाहिजे.
कसं नियोजन असणार आहे तुमचं? जर महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यायची असेल तर तुमचं नियोजन काय असणार आहे, काय उपाययोजना आहेत?
माझं काही असं भव्य दिव्य असेल किंवा असं माझं एवढंच आहे की बक्षीस आणि निर्विवाद स्पर्धा कशा पद्धतीनं पार पडतात हे महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आपल्याला.
बक्षीस काय असणार?
बरं, निर्विवाद करताना आपण निर्विवाद काय त्यांना आपण भीती दाखवून निर्विवाद करायचे नाहीत की खरोखर नियमांवर बोट ठेवून तज्ज्ञ पंच बोलवून स्क्रीन असतील, प्रेक्षकांना असतील, हे सर्वांना दाखवून निर्विवाद स्पर्धा कशा करायच्या हे Sangli जिल्हा महा संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देईन. दुसरं, एक महाराष्ट्र केसरी घडत असताना पंधरा ते वीस वर्षे त्याचं कष्ट असते. जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये घरातले खर्च करून ते तिथपर्यंत पोहोचलेला असतो. शेतकरी कुटुंबातले पन्नास साठ लाख रुपये पंधरा वीस वर्षात देत असताना त्यांच्या आईवडिलांनी काय केलेलं असतं त्या त्या पैलवानला आणि त्यांच्या आईवडिलांनाच माहीत असतं. शेतकरी आज शिवराज राक्षेचं घर बघितलं असेल तुम्ही न्यूजच्या माध्यमातून, त्याचे वडील दुधाचा व्यवसाय करतात काहीतरी, महेंद्र गायकवाडचे वडील शेती करतात, सिकंदर शेखचे वडील हमाली करतात आजही. मग ह्या सर्व गोष्टींचा विचार करून पन्नास ते साठ लाख रुपयाचा खर्च करून तो तिथपर्यंत पोचतो आणि असल्या दो एखाद्या नालायक माणसामुळं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होणार असेल तर म्हणूनच माझं प्रामुख्यानं म्हणणं होतं की त्याला मी आज Sangli जर स्पर्धा मिळाल्या मला तर एक कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर करणार. कमीत कमी त्यानं आत्तापर्यंत जे खर्च केलेला आहे तो कमीत कमी त्याचा त्या बक्षिसास तो सन्मान त्याला बक्षिसाच्या रूपानं मिळावा म्हणून हा बरं. आज मी Sangli जिल्ह्यात स्पर्धा घेतल्यानंतर एक कोटी रुपयाचं बक्षीस दिल्यानंतर पुढच्या वर्षी जो स्पर्धा घेईल, सोलापूरला घेऊ दे, नगरला घेऊ दे, पुण्याला घेऊ दे, त्या आयोजकांना त्या महाराष्ट्र केसरी जे होणाऱ्या विजेत्याला एक कोटी रुपये देणं हे आहे देणं आहे. त्यामुळे ज्याची तयारी आहे एक कोटी रुपये देणे तोच स्पर्धा पुढच्या वर्षी घेईल. म्हणजे Sangli जिल्ह्याच्या माध्यमातून निर्विवाद स्पर्धा कशा करायच्या आणि महाराष्ट्र केसरीला एक कोटी रुपये देण्याची पद्धत आज Sangli जिल्ह्यामधून आपण पाडू ह्या भूमिकेनं मी आज महाराष्ट्र केसरी स्पर्धेची मागणी केलेली आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, पुण्यामध्ये जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या त्याच्यानंतर जो राडा झाला आणि जो वादविवाद सुरू झाला त्याच्यावर कुठेतरी पडदा पडला पाहिजे आणि तो वाद संपला पाहिजे. या दृष्टिकोनातून Sangli येथील तरुण भारत स्टेडियमवरती पैलवान Chandrahar Patil यांनी पुण्यातीलच कुस्ती पुन्हा एकदा इथं Sangliमध्ये घेण्याचं आयोजन केलेलं आहे आणि दोघांनीही आता भविष्यात या कुस्त्या खेळण्यात होकार देतात का काय करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सुनीलसोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.